लोकच नाही तर कोणी, लोकच नाही तर कोणी म्हणलं हो. आज आषाढी एकादशी निमित्त आम्ही आळंदीला आलो आहे आणि तुम्ही बघू शकता किती पाणी सोडलेलं आहे. पाऊस पण झालेला आहे थोडासा इकडे, पण पाणी खूप सोडले. इंद्रायणी नदीला पाणी बघू शकता तुम्ही. पाय बुडवा, लोक येऊन गेली सगळे पावसामुळं दिवसभर. चला जाऊ, चल. चार पाच दिवस झालं. फोटोशूटसाठी इथं खूप सारी गर्दी राहत होती. आता संध्याकाळचे साडेआठ वाजले आहेत, त्याच्यामुळे गर्दी कमी झालेली आहे. तर अकरा बारा वाजेपर्यंत गर्दी राहतेच, पण आज सकाळपासून पाऊस पडल्यामुळं गर्दी कमी दिसते आज. आणि वरून पाणी खूप सोडलेलं आहे या नदीला, इंद्रायणी नदीचं पाणी बघा. आता मी चाललेली आहे दर्शनाकडे. दर्शन होतंय का नाही काय माहित नाही. मंदिरातली गर्दी दाखवते तुम्हाला.
पाण्यामुळे सगळं चिकचिक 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 झालेले आहे आणि दुकानं पण थोडी झाली. पाणी दुकानं बंद झाली. राग गर्दी कमी आहे आज. आता मी आतमध्ये एंटर करत आहे. आज एकादशी असून गर्दी कमीच आहे. आळंदीच्या मंदिरात आलो आहे. तिथून मुखदर्शन होत नाही. हा थांबा, स्टँड आणाय पाहिजे जाऊन. माझं स्टँड आणाय पाहिजे, अजून खोललंच नाही मी.
काय आणायला पाहिजे
स्टँड स्टँड तर ते माणसाच्या हातात आहे. सेल्फी स्टिक हो की जय. आता इथून दिसन किती गर्दी आहे. थांबा बरं.
गर्दी असणार.
हा बघा बंदच आहे काय हो का? काहीच तर गर्दी नाही, बंदच आहे वाटतं. आतमध्ये जायचंच बंद आहे का काय कोणास ठाऊक. कसं काय बरं,
हा चालू का नाही?
सगळं मोकळं आहे.
हे काय इकडून हो, मुख दर्शन मध्ये
काय दिसतंय का? अरे देवा, हे असं आहे का?
काय राजश्री हो काय?
हा, कसं काय बरं इथून दिसतंय आतमध्ये? हा, डायरेक्ट आतलंच दिसतंय, आतमधूनच दिसतंय डायरेक्ट. ज्ञानेश्वर माऊली. ते पावसामुळे बंद केलं असणार आहे मला वाटतंय. ते चिखल होते आतमध्ये मला वाटतंय.
हम्म
अरे पण दर्शन बंद आहे ना आता.
मला असं वाटतंय त्यांनी आतलं बंद केलेलं असणार आहे चिखलामुळं, पाणी हा
काय म्हणली राजश्री? चिखलामुळे नाही, देव नेल्यामुळं बंद केलेला असेल. चिखलामुळे बंद करत असतो देव नाही ना तिथला आता, त्यामुळे नेलं.
म्हणून म्हणत होते का नाही मी तुम्हाला, बरोबर झालं का नाही माझं?
अरे पण त्याचं वास्तविक काय ते काहीच नाही तर असं आहे. तुम्ही करा ही माणसं काय येडी म्हणून येतात होय देवाला इथं.
येस, वापरा तुम्ही.
मग तो आता ते मोबाईल बंद करशील का?
हा बघ इथं ज्ञानेश्वर महाराजांना मी ते सगळं पाठवणार आहे.
कर मोबाईल
तुम्ही कसं बोल, हे सगळं बंद केलंय, तिकडं पण नाही जात आहे.
काय झालं?
विठ्ठलचा गजर. प्रसादाची तयारी चालू आहे वाटतं तिकडं. प्रसाद प्रसाद सगळंच बंद आहे हो का? हे प्रसाद बंद आहे.
मोबाईल बंद करणार असेल तर.
ज्ञानेश्वर महाराजांची समाधी, आतला व्ह्यू दिसत आहे. पूजा चालू आहे, पूजा.